सुभाष मुंडकर राष्ट्रवादी वैरा आज आपल्या देशाचे नेते आमचे हृदय सम्राट माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आज बारशीचा कार्यक्रम करून सोलापूरला जात असताना त्यांचं इथं एक दोन मिनटासाठी त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि त्यांचा आम्ही इथं एक सत्कार केला त्याबद्दल वायराकच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांचं असंच लक्ष कायम साहेबांचं आपल्यावर राहणारच आहे आणि अजितदादाचंही आपल्यावर खास लक्ष आहे एवढंच मी अनुमितानं सांगतो आज माहिती जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र तर आज आम्ही बारशीवरून येत असताना आम्हाला अशी आता चर्चा ऐकू आली की तुम्ही शरद पवार गट मध्ये येणार आहोत प्रवेश करणार आहोत आपल्या देशाचे नेते आहेत आणि आमचे हृदय स्थान आहे त्याच्यामुळं आम्ही आजोबापासून त्यांचे आमचे संबंध आहेत त्याच्यामुळं आणि वैरागमनं जात असताना आपण त्यांचा सत्कार करणं ही काम आहे आणि मनगर अध्यक्ष आहे वैरागचा की आपलं कर्तव्य आहे आपण त्यांचा सत्कार करावा आणि त्यांनी आम्हाला टाइम दिला सत्कार करायला म्हणून आम्ही तो सत्कार केला ती आज सभा बार्शीमध्ये झाली शरद पंधरा शरद चंद्रजी पवारसाहेब यांची त्याच सभेमध्ये जरा गोंधळ झाला मराठा आरक्षण तुमची प्रतिक्रिया काय असेल ते मराठा आरक्षण ही त्याचं काम शासनाचं आहे आणि ते त्यांनी आम्ही सुद्धा नगरपंचायतचा ठराव घेतलेला आहे त्या पद्धतीनं आता जी काय सरकार घेईल त्याच्यावरती